दोन पोलीस, चार वेळा अत्याचार आणि हातावर सुसाईड नोट लिहून महिला डॉक्टरची आत्महत्या, महाराष्ट्र हादरला. फलटणमध्ये dr.sampdamunde यांच्या आत्महत्येने खळबळ उडाली आहे. त्यांनी हॉटेलमध्ये गळफास घेऊन जीवन संपवले. सुसाईड नोटमध्ये PSI Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर या दोन अधिकाऱ्यांवर शारीरिक मानसिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. साताऱ्यातील फलटण शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. साताऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या dr.sampdamunde यांनी काल रात्री टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. संपदाने शहरातील एका हॉटेलमध्ये गळफास लावून आत्महत्या केली. याने केवळ फलटण उपजिल्हा रुग्णालयाच नव्हे तर संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला मोठा धक्का बसला आहे. आता या प्रकरणी संपदाची सुसाईड नोट समोर आली आहे. यात तिने दोन पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. dr.sampdamunde यांनी आत्महत्येपूर्वी एक सुसाईड नोट लिहिली होती. या सुसाईड नोटमध्ये तिने तिच्या मृत्यूला PSI Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर हे दोन पोलीस अधिकारी जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळे वळण लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संपदा मुंडेने तिच्या हातावर पेनाने सुसाईड नोट लिहिली आहे. यात तिने दोन पोलीस कर्मचारी आपल्या मृत्यूला जबाबदार असल्याचा आणि त्यांनी शारीरिक मानसिक छळ केल्याचा खळबळजनक आरोप केला आहे.
फलटणची घटना मी बघितलं नाही, पण त्यावर आमचे तिथले जर प्रकाश आंबेडकर जी आहेत, तिथे आमचे शिवेंद्रराजे भोसले जी आहेत, जयकुमार गोरे जी आहेत, मी त्याचीही चर्चा करेल आणि निश्चितपणे या घटनेमध्ये तातडीनं कारवाई झाली पाहिजे, ही चौकशी झाली पाहिजे, याची मी त्या ठिकाणी मागणी करेल.
आपण रोज नवनवीन बातम्या देत असतो, म्हणून व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.